बकासूर. तर नमस्कार मित्रांनो, मी Kokancho Kaustubh पुन्हा एकदा माझ्या चॅनलवरती स्वागत करतो. तर
रुलाएगा क्या?
आज तुम्हाला वाटत असेल की आज रात्री कसा ब्लॉग, तर आज आम्ही चाललो आहे आरतीला. तर फुल मजा येणार आहे आरतीला, तर पूर्ण ब्लॉग बघा आणि रात्री भजन पण म्हणणार आहोत. तर जाऊया आता आरतीला, बघा पूर्ण लास्टपर्यंत ब्लॉग. तर मित्रांनो पहिलं गावकऱ्यांकडे जाणार आरती म्हणायला. तर आरती सुरू पण झाल्यात, तुम्हाला दाखवतो पूर्ण, खूप मजा येईल. लास्टपर्यंत पूर्ण ब्लॉग बघा.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
वडापाव लवर.
भाई गेलो.
काय खाणार रे? काय खाणार?
मी ढोलकी वादक.
हा.
तुमच्या सर्वांचं स्वागत करतो.
आता अर्धी आता वडापाव.
वाह क्या सीन है।
नाही नाही, परवडचा स्पेशल वडापाव. आमचे आहेत दगडू दगडू खात आहेत.
तो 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 आता
सब क्या देखना पड़ रहा है, अच्छा है मैं अंधा हूँ।
आरतीत वडापाव मिळालो, फायदा झालो. हरी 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 हरी.
के अब तो सच बोल दे भोस।
बकासूर, दोन बकासूर.
अरे अरे
हे
अरे अरे तुम्ही फक्त एकाच बकासुराला स्वतःला पाहिलंय, तिथे आजूबाजूला दोन बकासूर आठवलंय.
हा, मार मार मार.
علاش تلوموني؟
हो ते एक नंबर हो खूप. आता जिम लवर बघू काय? जिम लवर ए जिम लवर बघू काय?
अरे अरे काय भेटले बाबा?
तुमची मूर्ती ध्यानात रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, ओ त्याचा लागे नाथ स्वप्नात आले माझे स्वप्नात आले माझे शंकर दत्त, स्वप्नात आले माझे शंकर दत्त.
तर मित्रांनो आता आमच्या गरवडीमध्ये भजन म्हणत आहेत, तर तिकडे आता खाली भजन सुरू आहे. तर तिकडची व्हिडिओ नाही दाखवणार, तर आमच्या घरी येतील तेव्हा तुम्हाला ते दाखवेन भजन, कोकणात भजन कसं म्हणतात ते. तर पूर्ण ब्लॉग बघा, खूप मजा येणार आहे या ब्लॉगमध्ये. आपल्या चॅनलला अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, लवकरात लवकर पाचशे सबस्क्राईब पूर्ण करायचे आहेत. तर चला आपण भजन बघूया.
हरि ओम विठ्ठल विठ्ठल बोला, हा जन्म नाही कोणा. हरि ओम विठ्ठल विठ्ठल बोला, हा जन्म नाही कोणा. हरि ओम विठ्ठल विठ्ठल बोला, हा जन्म नाही कोणा. हरि ओम विठ्ठल विठ्ठल बोला, हा जन्म नाही कोणा. अधर्म भजन कीर्तन करण्याचा, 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 हा जन्म नाही कोणा. हरि ओम विठ्ठल विठ्ठल बोला, हा जन्म नाही कोणा. हरि ओम विठ्ठल विठ्ठल बोला, हा जन्म नाही कोणा. अधर्म खेळ खेळण्याचा, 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 अधर्म खेळ. सूर्यापासून कर्ण तो झाला, गंगे अर्पण केला कर्णा पांडव रे परिला, कर्णा पांडव रे परिला.